छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा संशयित आरोपी prashant koratkar याला फरार काळात मदत करणाऱ्यांचा पोलीस शोध घेत आहेत. तसेच त्याने फरार काळात वापरलेल्या गाड्याही पोलीस जप्त करतायत. शिवद्रोही संशयित आरोपी कोरटकर याला रविवारी कोल्हापूर न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यावेळी कोरटकर याच्या वकिलांनी त्याच्या सुरक्षेच्या कारणास्तव स्वतंत्र कोठडी मागितली होती. त्याला न्यायालयानेही मान्यता दिली आहे. सध्या कोरटकर हा कोल्हापुरातील कळंबा कारागृहात आहे. कळंबा कारागृहातील अंडा सेलमध्ये कोरटकर याच्यावर 10 CCTV कॅमेऱ्यांची नजर आहे. अंडा सेलच्या आतील बाजूस 4 कॅमेरे आहेत, तर बाहेरच्या बाजूला 6 CCTV कॅमेरे आहेत. एवढंच नाही तर 2 कर्मचाऱ्यांचीही त्याच्यावर नजर राहणार आहे, अशी माहिती कारागृह अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर कोरटकर याच्या जामिनावर 1 एप्रिल रोजी कोल्हापूर न्यायालयात सुनावणी होणार आहे. कोरटकरचा किती दिवसांपासून कोठडीत मुक्काम आहे? याआधी 25 मार्च रोजी कोरटकरला पहिल्यांदा न्यायालयात हजर करण्यात आलं, तेव्हा न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर 28 मार्चला पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. यानंतर 30 मार्चला त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. याचवेळी त्यानं जामीन अर्ज न्यायालयात दाखल केलाय. या जामीन अर्जावर मंगळवारी कोल्हापूर न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यावेळी कोरटकर याचा कारागृहातील मुक्काम वाढणार की त्याला दिलासा मिळणार हे समजणार आहे. कोरटकरने धीरज चौधरीची गाडी कशी घेतली? तर दुसरीकडे अंतरिम जामीन रद्द केल्यानंतर नागपुरातून चंद्रपूरला पळून जाण्यासाठी संशयित आरोपी prashant koratkar याला कोणी मदत केली याचा तपास पोलीस घेत आहेत. नागपूरमधील प्रशिक पडवेकर याच्यामार्फत चंद्रपूर येथील धीरज चौधरी याची कार मागवून घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. परंतु ज्या धीरज चौधरीची कार कोरटकरने वापरली त्याने आपला कोरटकर याच्याशी काहीही संबंध नसल्याची माहिती चौकशीमध्ये पोलिसांना दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर कोरटकर याच्यावर कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर अंतरिम जामीन रद्द झाल्याने अटक टाळण्यासाठी थेट राज्याबाहेर पळून जाण्याचा कट त्याने रचला. तो प्रशिक पडवेकर या मित्रासोबत स्वतःच्या कारने चंद्रपूरकडे निघाला होता. परंतु चंद्रपूर जिल्ह्याच्या हद्दीत गेल्यानंतर कोरटकरची कार बंद पडली. त्यावेळी पडवेकर याने त्याचा मित्र धीरज चौधरी याला फोन करून त्याची कार मागवून घेतली. यानंतर चौधरीची कार घेऊन कोरटकर आणि पडवेकर चंद्रपूरला गेले. चौधरी यानेच कोरटकरची कार टोईंग करून नागपूरला दुरुस्तीसाठी पाठवल्याची माहिती चौधरीच्या चौकशीतून समोर आली. पोलिसांनी रविवारी सुमारे 3 तास चौधरी याची कसून चौकशी केली असून गरज पडल्यास त्याला पुन्हा चौकशीसाठी बोलवणार आहेत.
चौधरी हा सार्वजनिक बांधकाम विभागातील कामांचं ठेकं घेतो. तसेच त्याच्यावर कोणतेही गुन्हे दाखल नाही आहेत. त्याने दिलेल्या जबाबाची पोलिसांकडून पडताळणी होणार असून यासाठी चौधरी आणि पडवेकर या दोघांचे कॉल डिटेल्स तपासण्याचं काम सुरू आहे. पडवेकर यालाही चौकशीसाठी बोलावलं असून त्यामुळेच कोरटकर याने फरार काळात कुठं वास्तव्य केलं तसेच त्याला पैशाची मदत कोणी कोणी केली याचा उलगडा होण्याचीही शक्यता आहे. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.